दिवडमध्ये ठेकेदाराकडून पत्रकाराला मारहाण व जीवे मारण्याची धमकी. मारहाण करणारा ठेकेदार गावातीलच. ग्रामपंचायतीच्या पंधराव्या वित्त आयोगातून सुरू. पाहूया सविस्तर बातमी. divad तालुका माण येथील स्थानिक पत्रकार नितीन तुपे यांना ठेकेदाराकडून मारहाण व शिवीगाळ करत त्यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना घडली असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की ग्रामपंचायतीच्या पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत divad गावात बंदिस्त गटाराचं काम सुरू आहे. अवी सावंत यांच्या नावे असलेल्या निवेदेच्या आधारे हे काम सुरू असलं तरी अवी सावंत यांनी हे काम दुसऱ्याला करावयास सांगितलं असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. ग्रामस्थांच्या सांगण्यावरून एका यूट्यूब चॅनलने पत्रकार असलेले नितीन तुपे हे सदर ठिकाणी गेले होते. त्या दरम्यान त्यांनी चाललेल्या कामाच्या अनुषंगाने मोबाईलमध्ये शूटिंग घेतले आणि यूट्यूब चॅनलवर बातमी प्रसिद्ध केली होती. तदनंतर संबंधित ठेकेदाराने नितीन तुपे यांना अडवत त्यावेळी तू बातमी का लावलीस असे म्हणत शिवीगाळ सुरू केली. तसेच शर्ट फाडत अंगावर धावून जात त्यांच्या कानाखाली मारली. इथून पुढं आमच्या कामात हस्तक्षेप केल्यास तुला जिवंत सोडणार नाही असं म्हणत तुपे यांना जीवे मारण्याची धमकी दिली. त्यामुळे संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. त्याचबरोबर सदर कामाची चौकशी करून ठेकेदारावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशी मागणी स्थानिक लोकांमधून चर्चेतून ऐकण्यात येत आहे. संबंधित ठेकेदारावर कारवाई होऊन गुन्हा दाखल होणार का हे पाहणे गरजेचे ठरणार आहे. आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी एकनाथ वाघमोडे, dahiwadi.